तुम्हाला माहिती नसलेली एक माहिती मला तुम्हाला आज द्यायची आहे, जी धक्कादायक कदाचित वाटेल जर तुम्हाला त्याविषयी माहिती नसेल तर. काल दुपारी 3 वाजता अर्ज मागे घेण्याची मुदत संपली. Okay, don't worry, don't worry. माझं फार महत्वाच्या अशा एका नेत्याशी बोलणं झालं. त्यांना मी म्हटलं, तुमच्या पक्षाचे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 50-50 अजूनही बंडखोर कायम आहेत. ते म्हणाले काही काळजी नाही. हो म्हटलं, गेली ना मुदत, आता 3 वाजता संपली ना अर्ज मागे घ्यायची मुदत, आता काय उपयोग? हे म्हणाले नाही, असं काही नसतं. कायद्याप्रमाणे निवडणूक आयोगाच्या सहमतीने संमतीने त्यांच्या नियमानुसार कोणताही उमेदवार प्रत्यक्षात निवडणूक होण्याच्या काही तास आधीपर्यंत असं जाहीर करू शकतो, पत्रक काढून करू शकतो किंवा प्रेस कॉन्फरन्स घेऊन करू शकतो की मी जरी उमेदवारी अर्ज भरला, माझं नाव जरी मतपत्रिकेवर असलं तरी देखील मी निवडणुकीला उभा राहिलेलो नसून माझी मतं ही अमुक किंवा तमुक उमेदवाराला देण्यात यावी. आणि त्याप्रमाणे तो कागदोपत्री जरी मतपत्रिकेवर त्याचं नाव राहिलं तरी तो नसतो. लोक नाही देत त्याला मत, देतात काही मूर्ख लोक ज्यांच्या लक्षात येते की याने माघार घेतली ते देतात. पण एकूण विषय असा आहे की आज माघारीचं संपलं म्हणून काही निराश बिराश व्हायचं कारण नाही. आम्ही निराश झालेलो नाही. आम्हाला निश्चितपणे माहिती आहे, निश्चितपणे माहिती आहे की जे काल 3 वाजेपर्यंत नाही पटले त्यातले बरेच 80-90% लोक पटणार, निवडणुकीच्या आदल्या दिवशीपर्यंत ते माघार घेणार, त्यांची पत्रकं निघणार. बघा तुम्ही काय म्हणताय आता की आमचे काय इतके राहिले ना, समजा 100 राहिले समजा, त्यातले 95 तुम्हाला 15 तारखेच्या आत माघार घेतलेले दिसतील. काय झालंय, काही लोकांची डील राहून गेली, काही लोकांना ॲडव्हान्सेस पोचले नाही, काही लोकांना दुसऱ्यांनी उचकवलं की तू उभा राहा, आम्ही जास्त पैसे देतो तुला. अहो एका ठिकाणी तर असं झालं की त्या पठ्ठ्याने 25 लाख रुपये घेतले आणि एका मोठ्या नेत्याच्या बायकोच्या विरुद्धची उमेदवारी मागे घेतो कबूल केलं, पण त्याचे विरोधक त्या नेत्याचे असे शहाणे की त्यांनी त्याला सांगितलं की त्याच्याकडून 50 घेतो ना, कशाला 50 घेतो त्याकडून, उभा राहा, आम्ही तुझा निवडणुकीचा खर्च करतो आणि तो 1 कोटीच्या आसपास करतो. त्याच्या बायकोला धडा तर शिकू.
पडणार नाही आम्हालाही माहिती आहे, पण चर्चा होऊ दे, त्याला खर्च करायला लावू दे ना, मतदारांना पण पैसे मिळतील जरा, तो खर्च करेल, 25-25 हजार रुपये देईल. तर त्यामुळे तू कशाला लोकांचं नुकसान करतो, राहा उभा. म्हणून त्यांनी त्याला सांगितलं की ते 25 लाख परत करून टाक त्यांना. त्यामुळे शेवटच्या 5 मिनिटात, 5 मिनिटात त्यांनी माघार घेतली आणि जाहीर केलं की नाही नाही मी उभा राहणार आहे. आधी त्यांनी स्वतः प्रेसला सांगितलं होतं की मी माघार घेतोय, माघार घ्यायलाच चाललोय. दरम्यान मध्ये कुठे एका हॉटेलमध्ये गेला आणि तो मॅनेज झाला, तो उभा राहिलाय. त्यामुळे त्या नेत्याला, जो मंत्री देखील आहे, त्याला आपल्या बायकोचा बिनविरोध निवड नाही जमली आणि आता खर्च करायला लागणार, कारण आता मतदार पैसे मागणार आणि तो दोन्ही बाजूनी मजा करणार. दोन्ही बाजूनी म्हणजे आता इथले पैसे परत करील तो, नाहीतर त्याचा ही मंडळी ओ करतील. तर असं आहे. तर त्यामुळे मुद्दा असा की आज नाही माघार घेतली 3 वाजेपर्यंत काल, काही काळजी करू नका. अजून रोज तुम्हाला माघारीची पत्रकं निघणार, प्रेस कॉन्फरन्स होणार. 15 तारखेपर्यंत 90% बंडखोर तुम्हाला थंडोबा झालेले दिसणार. आहे की नाही महत्वाची बातमी? म्हणून हा वेगळा छोटा व्हिडिओ मी तेवढ्याकरता केला. धन्यवाद.